3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash Sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख, एक मिनिट आम्ही बघतो हा, 2 मिनिट. तर आज आहे 4 मे 2025, वार आहे रविवार, संडे स्पेशल व्हिडिओ तर परत आला आपल्या चॅनलला. तर मित्रांनो, संडे स्पेशल व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करायला, का त्याचं दर्शन घेतल्याशिवाय काहीच नाही. आणि थोडे दिवस, मला वाटते 10-15 दिवसच राहिलेत व्हिडिओ. तसं म्हणायला गेलं तर मला वाटतं 351, 52, 52 आणि फक्त 52 आणि 10, 10, 13, 13 दिवस राहिलेत व्हिडिओला आपल्याला. म्हणजे एक वर्ष आपण व्हिडिओ काढतोय तुमच्यासाठी, आई जगदंबेचे दर्शन दाखवतोय तुम्हाला सगळ्यांना. तर चला मित्रांनो, जाऊया दर्शन करायला आई जगदंबेच्या दारात. चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
आणि मी चाललोय आता दिशा सोडायला. तर बॅग कसं घेऊन चालला बायकोची, बायकोचा बैल ह्याच्यामुळे आम्ही त्याला म्हणतो की आम्ही चाललो आता त्याच्या घरच्यांना सोडवायला गावाकडं. बघा बायकोची बैल एकदा दाखव बॅग. मी नव्हतो रे काका. हां हां हो का, हा असतो बायकोचा बैल. CNG गाडी तुम्ही जी म्हणता, आम्ही लय स्वस्तात सगळीकडे फिरतो आणि हे करतो. तर बघा CNG गाड्याच सगळ्या. तर एक तास अजून तरी लय लांब आहे, आपण लय हो का किती लांब आहे मला वाटतं असं की 1 किलोमीटर लाईन आहे. त्यामुळे आपलं पेट्रोल टाकायचं गाडी तर निघून जायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही. लय CNG परवडती ना, 1.5 तास लागतो, 1.5 तास आहे.
किती गाडी बघ की.
हा, 1 किलोमीटर लाईन आहे, ह्याच्यामुळे म्हणतो डिझेल गाडी कधी पण परवडती. ही बघ कशी बसली. लखन काय म्हणला पुष्पा पिक्चरचा डायलॉग?
रामकृष्ण हरी.
नाही नाही, आता बोल ना. का पुष्पा काय काय म्हणला का मग कशी दिशा ही?
आय ओय हे हे भाई.
नाही नाही, एकदा बोल ना.
आय ओ ए.
अहो एकदा बोला ना हो.
नाही आवाज
पुष्पा कसा त्याच्या बायकोसाठी काय?
भाऊचीची गांड.
आपण हो का होय? आता का बोल, का आपण घाबरतो बोलायला? एकदा प्लीज दिशासाठी एकदा बोल, बायकोसाठी काय पुष्पा पिक्चर?
वागे वागे.
सबके गाणे बजेंगे रे भावा.
जरा.
मित्रांनो, लखनची सासरवाडीला चाललोय आपण. लखनची तोंडात खुशी बघा, आज सासरवाडीत जाऊन मटण बिटन खाणार आहे. तर कोण जरी आपला व्हिडिओ बघत असेल इथनं, तर हा तुमचा गावातला जावई बापू, लक्षात ठेवा. ही तोंड, ही चेहरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.